श्री पप्पूदादा ढगे, बेळगाव ढगा यांच्या टोमॅटोचा प्लॉट आहे फक्त अकरा दिवसाचा. पहिलं ड्रेंचिंग सुपर पी, रायझोमॅक्स आणि ट्रेनर. दुसरं झिरो अठ्ठावन्न अठरा. रिझल्ट बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, फक्त अकरा दिवसाचा प्लॉट असताना सुद्धा मुळांची वाढ जर बघितली तर फक्त अकरा दिवसांचा प्लॉट आहे. रायझोमॅक्स हे रिझल्ट आहेत रायझोमॅक्सचे. फक्त अकरा दिवसांचा प्लॉट आहे, पण मुळी सगळीकडे पांढरी मुळी वाढलेली दिसते. शेतकरी बांधवांनो, पहिलं ड्रेंचिंग सुपर पी, ट्रेनर आणि रायझोमॅक्स झालंच पाहिजे. रिझल्ट डोळ्याच्या समोर आहे. अतिशय बेस्ट असा प्लॉट. फुटवे तुम्ही बघू शकता, फुटव्यांची संख्या.